सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू असताना विरोधकांचंही पायऱ्यांवर आंदोलन. सभापतींच्या विरोधात आंदोलन करत विरोधकांची घोषणाबाजी. सभापती विरोधकांचा आवाज दाबत असल्याचा विरोधकांचा आरोप. विधानसभेच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचं आंदोलन. दिशा सालियन प्रकरणी सत्ताधाऱ्यांचं आंदोलन. दबाव कशाला, न्याय हवा दिशाला अशा आशयाचे बॅनर हातात घेत आंदोलन. आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन नार्को टेस्ट करा, दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांची मागणी. उद्धव ठाकरे यांचीही चौकशी करा. दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणारं होतं, म्हणून तिला मारलं, सतीश सालियन यांचा आरोप. दिशा सालियन प्रकरणामध्ये इतक्या वर्षानंतर याचिका का दाखल करण्यात आली, अमोल मिटकरींकडून प्रश्न उपस्थित. दिशा प्रकरणात महाराष्ट्राचे मूळ प्रश्न सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी भरकटवू नयेत, असंही मिटकरींचं वक्तव्य. औरंगजेब प्रकरण सरकारवरच उलटल्यानं दिशा सालियन प्रकरण आणलं, संजय राऊतांची प्रतिक्रिया. तरुण नेत्यांवर चिखल उडवणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, राऊतांचं वक्तव्य. कोणीही दिशा सालियन प्रकरण राजकीय तसंच औरंगजेब प्रकरणाशी जोडू नये, मंत्री उदय सामंत यांचं संजय राऊतांना प्रत्युत्तर. महापालिका निवडणुका आल्या म्हणून वडिलांनी याचिका दाखल केली असंही नाही, सामंतांकडून स्पष्ट. दिशा प्रकरणात आदित्य ठाकरे यांचा संबंध नसल्याची रोहित पवारांची प्रतिक्रिया. महापालिका निवडणूक तोंडावर असल्यानं भाजपकडून आरोप केले जात असल्याचा पवारांचा हल्लाबोल. भाजप नेते किरीट सोमय्यांचे नागपूर पोलीस आयुक्तांना पत्र. नागपूर हिंसाचारातील मुख्य आरोपी फहीम खानचे मालेगाव आणि बांगलादेशी कनेक्शन तपासा, सोमय्यांची मागणी. औरंगजेब प्रकरण काढून जनतेच्या प्रश्नावर विसर पडावा यासाठी वेगवेगळे विषय उपस्थित केले जात आहेत, अनिल देशमुखांची नागपूरच्या राड्यावर प्रतिक्रिया. अधिवेशनात विरोधकांना योग्य उत्तर दिलं जात नसल्याची आमदार रोहित पवारांची तक्रार, तर नागपुरातील गोंधळ एका नेत्याच्या वक्तव्यानं झाल्याचा आरोप आणि फडणवीस सांगतात संयमानं बोललं पाहिजे, रोहित पवारांची टीका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.